आरोपी वृद्ध महिलेला पकडण्यासाठी पोलिसांनी तिच्यावर महिनाभर पाळ ठेवली शाळा आणि महाविद्यालयीन मुलामुलींना एक वयोवृद्ध महिला ड्रग्ज विकते याची माहिती पोलिसांकडे होती पोलिसांनी तिला रंगेहात पकडण्याचं होतं म्हणून पोलिसांनी जवळपास एक महिना एका शाळेच्या छतावर बसून पाळ ठेवली अखेर मॉर्फिन ड्रग्ज विकत असताना डोंबिवलीतील टिळकनगर पोलिसांनी सलमा शेख हिला अटक केली आहे पासष्ट वर्षीय सलमा शेख ही कल्याणपूर्वेतील हनुमान नगर परिसरात राहते ती ड्रग्सच्या धंद्यात आहे याची माहिती पोलिसांना मिळाली होती मात्र जेलमधून सुटल्यानंतर तिने परत हा धंदा सुरू केला याची माहिती नव्हती दोन हजार पंधरा साली सलमा हिला पोलिसांनी अटक केली होती शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सलमा पुन्हा ड्रग्स विकते अशी माहिती डोंबिवलीतील टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम यांना मिळाली या संदर्भातील माहिती कदम यांनी पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील कुराडे यांना दिली सलमाला रंगेहात पकडण्याकरिता एक पोलीस पथक नेमलं गेलं पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी मोतीराम बगाड अजित राजपूत आणि विनोद बच्छाव यांना सलमावर पाळ ठेवण्याची जबाबदारी दिली पोलीस परिसरातील एका शाळेच्या छतावर जाऊन पाळत करत होते सलमा काय हालचाली करते तिला कोण कोण भेटायला येतात यांची संपूर्ण माहिती पोलिसांनी गोळा केली त्यानंतर तिला रंगेहात पकडलाय सलमा हिच्याकडून एकशे चार मॉर्फिन ड्रग्ज हस्तगत केले आहेत त्याची बाजारातील किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये आहे सलमा हिला ड्रग्स कोणाकडून पुरवले जात होते कोणाकडून ती विकत घेत होती किती शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना सलमाच्या टोळीनं लक्ष्य केलंय याचा शोध टिळकनगर पोलिसांनी सुरू केलाय तरुण पिढीला नशेच्या आहारी घालत त्यांचे भवितव्य धोक्यात घालणाऱ्यांच्या विरोधात ठोस कारवाई झाली पाहिजे अशी मागणी यावेळी केली जात आहे अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा बरोबर आहे टिळकनगरचे सिनियर पी आय विजयकुमार कदम त्यांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर कचोरा चौकीच्या भागातील हनुमान नगर एरियामध्ये मोहन सृष्टी अपार्टमेंटच्या बाजूला एक महिला नाणे सलमा बेगम नूर मोहम्मद शेख ही काही ब्राउन शुगर सारख्या पदार्थाची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अतिशय गोपनीय पद्धतीने त्या ठिकाणी ट्रॅक रोचून सदर ठिकाणी पोलिसांचा छापा टाकून कारवाई केलेली आहे या कारवाईमध्ये जवळजवळ पाच लाख वीस हजार रुपये किमतीची ब्रॉन शुगर एकशे चार ग्रॅम जवळजवळ त्या ठिकाणी आम्हाला अकराशे चार पुड्या बांधलेल्या मिळाल्या आणि लागलीच त्या पंथासमक्ष जप्त करून त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे या महिलेची पूर्व हिस्ट्री साधारण दोन हजार पंधरामध्ये देखील अशा प्रकारची कारवाई झालेली होती हे अतिशय घातक असं हे नार्कोटिक ड्रग्ज आहे यामध्ये तरुणाई बर्बाद होते आम्ही सिनियर पी आय विजय कदम यांनी जवळजवळ एक महिन्यापासून यावर अभ्यास करून समोरच्या असणाऱ्या शाळा शाळा डॉन बॉस्को स्कूलच्या पाचव्या मजल्यावरून रेखी करून जवळजवळ एक महिन्याच्या मेहनतीनंतर सदर कारवाई करण्यात यश आलेलं आहे अतिशय चांगली कारवाई आम्ही या ठिकाणी केलेली असून यामुळे बरेचसे तरुण अशा प्रकारच्या दर्जला ॲडिक्ट होण्यापासून वाचणार आहेत या निमित्तानं परत माझं कल्याण आणि डोंबिवली परसरातील जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारच्या ड्रग्ज विक्री संदर्भात काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क करावा सदर महिलेचे रिमांड घेऊन पुढील तपास ॲडिशनल सी पी शिंदे साहेब आणि डी सी पी कल्याण साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये पे विजय कदम हे करत आहेत पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी वाहनांसाठी सबस्क्राईब करा कोकण कर संघ न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन